काय बनवते आज उपवासासाठी?
उपवासासाठी बरंच काही. ऍक्च्युली काल खूप होतं दाखवण्यासारखं, पण कालचा ब्लॉगच नव्हता चालू.
हम्म. कारण काल अंगात जीव नव्हता.
आणि नवरात्र, हा अंगात जीव नव्हता, म्हणजे नवरात्र चालू होऊन आज तिसरा दिवस आहे.
हम्म.
आणि तुम्हाला तर माहिती आहे माझा उपवास असतो, आणि जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते की उपवास बारा वर्षापूर्वीपासूनचा आहे. तर उपवासासाठी आहे ना पहिल्या दिवशी काही नव्हतं केलं, दुसऱ्या दिवशी काल जरा छान छान केलेलं, पण आहे ना दोन तीन दिवस झालं तब्येतच बरी नाही. नाहीतर मी नऊ दिवसात नऊ रंगाच्या साड्या तर घालतेच घालते, पण ह्यावेळेस स्टॅमिनाच नाहीये, त्याच्यामुळं राहून गेलं.
हम्म. आ- आत- आत्ता थोडंसं बरं वाटतंय कुठंतरी.
तर काल मी हा का हा आज कुठे तरी थोडंसं बरं वाटते म्हणून म्हटलं ब्लॉग चालू करावं. काल मी छान उपवासाचा डोसा केलेला, वडे पण केलेले आणि चटणी, कोशिंबीर असं बरंच काही होतं.
हम्म. होय.
तर आज केल्यात मस्त असं उपवासाच्या भाकरी, आमटी, साबुदाणे वडे, कोशिंबीर, अजून काय,
हम्म. आणि आणि भात आमच्यासाठी.
आणि त्यांच्यासाठी भात आणि ज्वारीची भाकरी.
हम्म.
तेवढं भाजी ते हेच खाणार आहेत हाय की नाही, आमटीच.
हेच हेच आम्ही हाणणार दाबून.
आणि झालंय असं की डीमार्ट मधून हे असलंय ना, असलं हे असलं इतकं आणलेलं, इतकं आणलेलं ना,
हम्म. ते की आम्ही दोघांनी संपवलं.
हा ह्या दोघांनी संपवलं. हे पीनट बटरची चिक्की आणि हे चिप्स, एवढं प्रकार आणले ना पायलीचे पन्नास. ह्या दोघांनी दोन दिवसात सगळं फिनिश केलंय. मी म्हणले आता अजिबात आणायचं नाहीये, जे मी बनवून तेच खायचंय.
तू खात नव्हती म्हणून आम्ही खाल्लं.
मी खात नव्हते तर ह्यांनी
आता आणलं एवढं तर ते खायला नको का?
दोघांनी फिनिश केलंय. म्हणजे उपवास कोणाचा खाताय कोण, मग त्याच्यापेक्षा उपवास धरलेलाच बेटर नव्हता का?
हम्म. पण हे हे वडे बी तशी तू खाणार नाही, कोण खाणार आहे ते?
शंभू ऍक्च्युली वडे मी करणार पण नव्हते, पण शंभू आता स्कूलवरून आले आणि तो म्हणायला लागला की मम्मा वडे खायचेत, म्हणून त्याच्यासाठी फक्त वड्यांचा घाट घातलाय.
हम्म.
बाकी मी फक्त भाकरी आणि आमटी खाणार आहे.
पण साबुदाणा हेल्दी नसतो खायला, नाही खाल्ला पाहिजे.
हा नाही खाल्लं पाहिजे, त्या पोराला सांगा.
हम्म. हा, तो ऐकलं तर पाहिजे त्याने. हम्म.
आणि त्याच्यासाठी काय आणलंय की त्यांनी तीन दिवस झाला मोबाईलला हात नाही लावलेला. शंभू दाखव काय आणले तुझ्यासाठी.
हा, तो मोबाईल घ्यायचा त्याने बंद केलंय म्हणून त्याच्यासाठी गिफ्ट
पियानो.
पियानो. मोबाईल कायमस्वरूपी बंद केला ह्याचा, है ना?
म्हणजे स्कूलवरून आल्यानंतर राहिलेल्या टाइम मध्ये.
हम्म. हम्म. तर बसतो वाजवत वगैरे ते.
हा म्हणजे एक ठीक आहे, मला असं वाटत होतं की एवढ्या महागाचा पियानो घ्यायचा नाही का, पैसे वगैरे वेस्ट, मी तेवढ्या बाबतीतले कंजूस आहे.
हम्म.
पण मी नोटीस केलं जसं तीन दिवस झाला पियानो आणला नाही आणि कसंच मोबाईलकडे बघितलं पण नाहीये, त्यांनी टच पण नाही केलं मोबाईल.
त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे तसं.
आणि त्याने प्रॉमिस पण केलंय की मी मग तो काय करतोय, स्कूलवरून आला की थोडा वेळ पियानो वाजवतोय आणि परत ट्युशनला जातोय, स्टडी करतोय, म्हणजे मोबाईलचा वेळ तो पियानोला देतोय. मग त्याच्यात मी हॅपी आहे की एवढे पैसे गेल्यासारखी सार्थ झालं.
हम्म. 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 बरं झालं.
आणि आता घाल म्हणजे
आता हे काहीतरी घेणार, आलूभुजिया खात खात पियानो वाजवणार. जाऊ दे, पण चांगले. Good boy, good boy.
Good boy झाले आता माझं बाळ जरा जरा.
उपवास डबल खातोय आहे की नाही?
तर आयला एवढं उपवासाला एवढं खायला
हम्म कोशिंबीर, भेंडी, माहित नाही कोण खातं कोण नाही खात, पण इकडं तरी भेंडी खातात.
वडे, हम्म भाकरी,
वडे आणि हा भाकरी, राजगिऱ्याच्या पिठाची भाकरी, आमटी.
हम्म
आणि इकडे शंभूचे, शंभूसाठी वडे केलेले खरं तर, पण आता आम्ही पण खातोय.
हम्म ह्यालाच आवडतात.
<laughs> आहे ना शंभू?
या जेवायला.
या जेवायला.
अरे इकडं बघितलं
हा म्हण ना,
आता चांगलं म्हणत होता. कसं कसं कसं
माईक बीक लावून हा म्हण ना सॉंग.
बघू.
काय कुठलं?
आता तू काय म्हणत होता तसं बोलला.
जोपर्यंत उपवास संपत नाही तोपर्यंत तो काय किचन मधनं बाहेर निघत नाही, है ना?
रोज नवीन नवीन काय काय करायचं. ऍक्च्युली झालं असतं, परवा आम्ही डीमार्ट मध्ये गेलेलो जे फराळाचं आणायला काय काय, पण त्यावेळेला शंभू बोलला की मला शेंगदाण्याचे लाडू घे, पण म्हटलं शेंगदाण्याचे लाडू तिथं काहीतरी शंभर रुपयाचं छोटंसंच पॅकेट होतं आणि ते कधी पॅकिंग केलेले असतील माहित नाही. त्याला म्हटलं आपण घरातच करूयात, नको ते विकतचे घ्यायला. म्हणून मी एक्स्ट्राचे शेंगदाणे घेऊन आलेले एक किलो, पण खिचडी, वडे आणि आमटी ह्याच्यात सगळे अर्धे शेंगदाणे फत्ते झाले. मला वाटतं हे अर्धा किलो थोडेसे वर असतील. आणि माझ्याकडे मखाना पण होता, नेमका तो सापडला, एवढाच टाकते मखाना. आणि मखाना तसंही उपवासाला चालतो, कदाचित तुम्हाला माहित असेल आणि तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगितलेले आहे की मखाना उपवासाला चालतो. आणि तर सगळा एवढा मखाना आहे माझ्याकडे, पण सगळा नाही टाकते, कारण जर टेस्ट बदलली तर ते पोरगं परत नाटक करेल, तो काय खाणार नाही लाडू, म्हणून एवढाच मखाना टाकते. आणि आता ह्याच्यात बरंच एवढं असं काजू बदाम टाकणार आहे, जेवढं माझ्याकडे अवेलेबल आहे तेवढं, आणि वेलची पूड वगैरे असं टाकून मस्त असे शेंगदाण्याचे लाडू.
पण पण उपवास म्हणजे काय माहिती आहे तुला?
काय हो
उपवास म्हणजे काय?
काय असतं,
आराम द्यायचा असतो आपल्या पचन संस्थेला.
जास्तीत जास्त खायचं असतं, हेल्दी राहायचं असतं, हेल्दी खायचं असतं, नाही बिघडत.
ते संस्थेवरती भार टाकते तो. संस्था बिघडल, भ्रष्टाचार करायला लागेल संस्था चालू आहे.
नाही हो, माझ्यासाठी नाही करत आहे, म्हणजे उपवास आहे तर मी पण खाईलच, पण ते मी शंभूसाठी करते, कारण तो सकाळी स्कूलला म्हणजे जाताना खाऊन जाईल, एक दोन लाडू खाल्ले तरी इनफ आहे त्याच्या शरीरासाठी तेवढं, म्हणून खास त्याच्यासाठी करते, माझ्यासाठी करते अशातला भाग नाहीये.
हम्म
पण उपवास आहेच तर मी पण खाईल थोडा एखादा लाडू, तेवढीच एनर्जी वाढेल.
हो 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 सकाळपासून किचन मध्येच आहे, हल्लीच नाही.
मग काय. इकडे तू, इकडे इकडे, ते भांडायचं राहू दे. हे बघ पाय, काय हे पायांचा अवतार, काय हे कपडे झालेत, आ काय हे हात दाखव,
वा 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 तोंड दाखव.
कोपरे दाखव हाताचे, काय हे थोबाड. पटकन कपडे चेंज कर, फ्रेश हो आणि ना हातपाय धू चांगले, ट्युशनचा टाइम झालाय.
छी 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 छी, असला कुठं मुलगा असतो का?
बावळट, तुम तुमच्यावर गेलाय, तुमच्यावर.
तुझ्यावरच गेलाय. तू बाहेर निघणार आहे का नाही किचन मधून?
नाही आज ओनली किचन किचन किचन. तर विषय असा झाला की मी इथं लाडूचं सारण बनवलंय, ते आहे असंच राहिलं. आणि मला जायचंय मम्मीच्या घराच्या इथं एका मंदिरात देवीच्या आरतीला, म्हणजे माझ्या मावशीच आहेत त्यांच्या इथं जायचंय आरतीला. तर मी म्हटलं आता मम्मीकडे चाललीस तर मम्मीला फराळाचं घेऊन जावं, म्हणजे साबुदाणा शेंगदाणे तसं सुट्टा नेण्यापेक्षा तिला बनवायला टाइम नाहीये, तसं तर तिच्याकडे भरपूर आहे, बनवून खायला टाइम नाही, म्हणून म्हटलं तिला फराळाचं बनवूनच न्यावं. तर त्यासाठी मी केला इथं भाकरी, खीर केली. खीर मी इथं भाकरी करत असताना खीर उतू गेली आहे, फुल राडा झाला किचनचा.
हम्म.
इथे केलाय वराई वराईचा मसाले भात, आमटी आणि भेंडी आणि थोडेसे लाडू बांधून नेणार आहे. आणि दूध नाही, हे खवा आहे, खवा ठेवलाय उका हे काय आटायला, तेच ते.
आणि दूध बनवलंय. होय, बर. हम्म, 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 हम्म. आटायला.
<laughs> तर एवढं बरंचसं काही बनवलंय. आणि आता ह्यांच्यासाठी बघू तिथं गेल्यावर एखादी ज्वारीची भाकरी टाकली तरी होऊन जाईल.
थांब, शंभू आवाज येतोय का रे?
बघा बरं. तर बघा आम्ही आलोय आरतीला, आरती वगैरे झाली. खरं तर आम्ही आतमध्येच गुंतून राहिलो, बाहेर भरपूर पब्लिक होतं, हे सगळं भरलेलं होतं, पण ते काय दाखवायचं राहिलं. तर डेकोरेशन तुम्ही बघू शकता, दरवर्षी नवीन नवीनच डेकोरेशन असतंय. तर ह्या वर्षीचं डेकोरेशन खरंच खूप सुंदर आहे. एकदा खाली वाकून दाखवा म्हणजे ते कळतंय. <laughs>
पहिले हे पार्किंग आहे ना?
हा, पहिलं हे पार्किंग दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी आहे की नाही.
हम्म.
आणि थेट देवीचं दर्शन होतंय आतमध्ये,
हा, जबरदस्त केलंय.
एकच नंबर, ओरिजिनल मंदिर असल्यासारखंच वाटतंय आहे की नाही.
हम्म.
आणि इथं बघा देवाची पालखी, वाजंत्री, हे सगळे फुगडी बिगडी खेळताना
आणि इथं पार्किंग केलंय हे सगळे. काय पालखी निघाली का?
पालखी निघाली पालखी. आणि आतमध्ये पण दाखवलेत भाविक सगळे.
हम्म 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 आतमध्ये पण आहेत हो.
आणि मंदिर खूप छान आहे. ते खांब बिंब एवढं आखीव रेखीव कसं काय सुचलं बरं करायचं?
हम्म.
होय,
ते कलाकार आहे ना तसं ते.
कलाकार आहे. कुणी कुणी बनवलंय दाखवा की कुणी कुणी बनवलंय.
<laughs> कोण कोण होत आर्टिस्ट? कोण कोण होता?
एक दोन तीन चार.
हा हा.
कोणीकडे गेली टायमाला?
कोणी गेली वाटतं.
तिकडे.
तिकडे एक आहे.
ही एक आहे, ही
पण बनवलंय.
आर्टिस्ट आहे का?
हा बाहेर ये ना.
होय. अरे बापरे, मग सगळ्यांचे हात लागलेत आहे की नाही?
ये बाहेर.
बरेच हात लागलेत.
कोणी आवाज दे रे.
हा, सुंदर झालंय.
बर, म्हणजे बरेच जण ह्याला काम करायला होते.
हम्म.
अजून सोम नाही.
हम्म,
इकडून पण बघा ना शेप, म्हणजे जे ओरिजिनल मंदिरात असतं ना तसंच आहे का नाही, सेम टू सेम खडक तसेच वाटतात.
हम्म, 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 हम्म. ते असं केलेलं आहे, पण असं ओरिजिनल वाटतंय ते.
आणि हा थर्मोकोल मध्ये
ते ओरिजिनल दगडांनी केलेलं वाटतंय. असं असं बघितल्यावर वाटत नाही, हात लावल्यावर कळतंय ते फक्त.
हा खरंच ना, लय सुंदर. म्हणजे हे वरचं कळस बिळस सगळं जिथलं तिथं आहे की नाही, कुठंच काही कमी नाही.
हम्म,
आणि हे आपण मंदिराला डोकं टेकवतो ना साईडनी, त्या आपण दिशा दाखवला तिथं.
हम्म. ते पण केलंय.
मागं पण आहे का? हा इथं पण आहे.
नाही, इथं नाहीये.
भारी.
हा,
अरे म्हणजे सपाट आपण इथं डोकं टेकवतो ना असं चार दिशेला.
त्याला आहे ना तुम्ही बघितलं डिझाईन पण केली ते.
काय केलं?
कशाची डिझाईन आहे?
हे बघ, हे दगडी बांधकाम असं.
हा तेच की, तर दगडी बांधकामासारखंच सेम टू सेम.
हा हा हा. आणि ते असं ओरिजिनल दगडातलं वाटतंय ते, असं बघून जाणवत नाही ते.
हा कसं काय बरं ह्याच्यात काय घातलंय थर्मोकोल?
ते नाही, पुष्ट्याचं केलंय.
टिश्यू टिश्यू पेपर नाही केलं.
मग इथं हे फुगलंय कसं काय?
पुष्ट एका एका त्याची डिझाईन केली
आजी काय म्हणते, राजवाडा कुठे आहे?
ते लावलं का?
आणि त्याला ते चिटकवलं आणि त्याच्यावरून टिश्यू पेपर लावला
हम्म.
होय.
आणि त्याच्यावरून फेविकॉल मारला आणि त्याच्यावरून रंग मारला.
आणि कलर दिला. बापरे, लय उशीर
हम्म,
आणि हे पहिलं तर थर्माकोल, त्याला हे चिटकवलं सगळं.
लागला असेल.
हे थर्माकोल असं कापून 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 लावलं.
होय, भारी केलंय.
हम्म. भारी झालंय पण.
म्हणजे अट्रॅक्टिव्ह, म्हणजे जसं हुबेहूब ओरिजिनल मंदिर असतं तसंच झालंय.
हम्म. हम्म.
भारी
ओमकार आर्टिस्ट व्हायला पाहिजे होता, हा ना? होईल ना?
होईल, ते पण होईल आहे की नाही?
<laughs> तेवढंच राहिलंय आता करायचं.
ते तुमची मिळवणी.
काय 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 झालंय तिचा?
हो, पाय नाही नाही, हे हे महत्वाचं घ्या.
हा
पायात ऍक्सिडेंट झालाय, पायाला तीस टाके आहेत.
हा.
तीस टाके, मांडी घालून बसता येत नाही तरी सुद्धा.
अरे बापरे, काय ऍक्सिडेंट म्हणजे त्या ह्याच्या वेळेस अं, कसं काय?
हा, शिवाजीचं गोडे कंपनी धडक झाली.
अरे बापरे.
पण तीस टाके आहेत, मांडी घालता येत नाही तरी सुद्धा पूर्ण काम.
हा हा हा.
नाही, मला नका घेऊ, मी सांगतो.
<laughs>
मांडी घालून बसता येत नाही तरी सुद्धा पूर्ण काम ओंकारच्या जोडीने पूर्ण काम मार्गी लावले शेवट आता तुम्ही येईपर्यंत सुद्धा.
तरी सुद्धा इथं का? हा हा. अरे हम्म.
ती आता गेली आरती झाली की
हे हाडाची कलाकार आहे का?
हो, हे दोन हे दोन आणि तिकडे एक राहिले कलाकार, ते पण होते.
हाडाचे आर्टिस्ट आहे. हे हे परमनंट कलाकार आहे.
ते पेंटिंग वगैरे चिपकवणं, पेंटिंग करणं.
हा हा हा. सुपरवायझर होता का? मार्गदर्शन करायला होता वाटते.
हे इकडे मार्गदर्शन.
मार्गदर्शन.
ओटी भरून झाली, आता मम्मीच्या घरातली देवी काळूबाईचा मुखवटा आहे आणि हे असं देवघर, हा असा घट.
बोललाव की आतला ग.
कुठे आहे बटन?
ते काय बटन बघ किती.
हम्म.
शंभुडी पाया पड बाळा.
जा. अरे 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 वा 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 वा, गुड बॉय.
आता ओटी कुठं ग? खालीच ठेवू ना. या की तुमच्या पण पडू द्या.
वा वा वा, सुखी राहा.
मम्मीच्या खायला धरे पाया पडू दे तुला.
हम्म. हे माझ
तेल लय नाही टाकलं ना?
उपवासाचं मेनू तेल लई नाही टाकलं का, बिना तेलाचं केलंय सगळं.
हा.
तर भेंडी मम्मीने आता शेंगदाण्याची चटणी केली आहे, बाकीचं मी आणलंय.
मम्मी, हे काय? शेंगदाण्याचे लाडू आहेत.
हा शेंगदाण्याचे लाडू, भेंडी, आमटी, खीर, वरईचा भात आणि भाकरी. आणि हे शेंगदाण्याचे लाडू, अच्छा दस शेंगदाण्याचे लाडू घरी बनवलेत, हे जे दुपारी बनवलेत, आणि हे खजूरचे विकतचे.
तर या जेवायला.
या फराळाचं करायला आहे, फराळाचं. हा फायनली आलो घरी. घरी यायला वाजलेत रात्रीचे पावणे अकरा. त्या मानाने आलोय लवकर. छान जेवण वगैरे केलं मम्मीची तर, आणि आलो निघून. शंभुडीला गाडीवर जाताना पण झोप आलेली, येताना पण झोपलेलाच होता. आणि एका पोराचा होमवर्क राहिला, पण आज नो होमवर्क डे, आज आहे Wednesday, so no homework day. आणि विषय असा झाला की मी खूप घाईघाईत, म्हणजे तुम्ही बघितलं की मी शेंगदाण्याचे लाडू वगैरे करत होते, त्याच्यानंतर मी सगळा स्वयंपाक केला खूप सारा, आणि मग साडी वगैरे घालून तयार झाले. त्याच्यात माझा किचनवरचा ॲज it is पसारा पडला. किती डर्टी किचन झालं आहे बघा. तर आधी साडी चेंज करते, साडी नाईट ड्रेस घालते आणि हा सगळं क्लीन करते आणि मग झोपायचं आहे. सो गाईज चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.